नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे hara bhara kabab. ही पार्टी स्नॅक रेसिपी आहे. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडणारी. एकदा माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी घेतलेलं आहे एक जुडी पालक. हे ताजं पालक आहे, याला मी कट करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. याची फक्त आपल्याला पानच वापरायची आहे. इथे मी एक वाटी मटार घेतलेला आहे. हा फ्रेश मटार आहे, फ्रोझन नाही. एक वाटी असा बारीक किसून कोबी घेतलेला आहे. अर्धी वाटी किसून गाजर घेतलेला आहे. सात आठ लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्यांचे असे तुकडे करून आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. अर्धी वाटी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. अर्धी वाटी पनीर घेतलेला आहे किसून. एक मीडियम साईजचा बटाटा उकडून साल काढून घेतलेला आहे. इथे आपण मसाले वापरणार आहोत यामध्ये. त्यामध्ये आपल्याला वापरायचा आहे एक चमचा मोठा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, एक चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरे वापरायचे आहेत आपल्याला यामध्ये. आता सर्वात अगोदर आपण पालक उकळून घेऊया. पालक आणि मटार एकत्र उकडून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर फक्त उकडून घ्यायचे आहेत, जास्त वेळ त्यांना आपल्याला उकळायचं नाही. आणि गरम पाण्यातून काढून लगेचच आपल्याला ते फ्रीजमधल्या थंड पाण्यामध्ये एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यांचा रंग बदलणार नाही. लगेचच आपल्याला या यांना थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यांना नंतर काढून घेऊन त्यामध्ये लसूण पाकळ्या आणि आलं, हिरव्या मिरच्या असे ब बारीक भरड करून घ्यायची आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. पालक जेव्हा पाण्यातून काढणार तेव्हा ते पिळून घ्यायचं आहे. आता आपण इथे एक फोडणी तयार करून घेऊया, ज्यामध्ये आपल्याला भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि मीडियम टू हाय गॅसवर आपल्याला त्या परतून घ्यायच्या आहेत. तेल आपलं गरम झाल्यानंतर यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत.
जिरे आपले चांगले फुललेले आहेत. जिरे फुलल्यानंतर आपल्याला त्यामध्ये गाजर घालून घ्यायचं आहे आणि कोबी हे आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे भाज्यांमधलं पाणी सुकलेलं आहे. यावेळी आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. हळद, गरम मसाला, आमचूर पावडर, धने जिरे पावडर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लाल तिखट पण घालून घेऊ शकता. हे सर्व जिन्नस परतून झाल्यानंतर जी आपण पालक आणि वाटाण्याची पेस्ट बनवली होती मटारची, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं परतून झाल्यानंतर हे आपल्याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ घालून एक दोन ते तीन मिनिट परत परतून घ्यायचं आहे, कारण मीठ घातल्यानंतर भाज्यांना पाणी सुटतं. पाणी पूर्ण सुकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. यावेळी आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि भाजी थंड करायला ठेवून देऊया. एक पंधरा मिनिटानंतर भाजी पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये किसलेला बटाटा घालायचा आहे, जो आपण उकडून घेतला होता. पनीर घालून घेऊया. लक्षात ठेवा, जी आपण भाजी बनवली होती ती भाजी पूर्ण थंड झाल्यानंतरच हे सर्व जिन्नस घालायचे आहेत. कॉर्नफ्लोअर घालून घेऊया. ब्रेड क्रम्स घालायचे आहेत. ब्रेड क्रम्स जेवढे आपल्याला लागतील तेवढेच घालून घ्यायचे आहेत. भाज्यांचा जेवढा ओलसरपणा आहे तेवढे ब्र ब्रेड क्रम्स तुम्ही त्यामध्ये घालू शकता. मला इथे अर्धी वाटी ब्रेड क्रम्स लागलेले आहेत, तुम्हाला जास्त पण लागू शकतात. त्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने लिंब लिंबा एवढा गोळा करून घ्यायचा आहे आणि त्याची अशी पॅटीस बनवून घ्यायची आहे. आणि सजवण्यासाठी यामध्ये काजूचा तुकडा घालून असा आपल्याला कबाब बनवून घ्यायचा आहे. परत एकदा सेम त्याच पद्धतीने कबाब आपल्याला बनवून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व कबाब बनवून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व कबाब बनवून तयार आहेत. ते आपण आता शॅलो फ्राय करून घेऊया. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपल्याला चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि मगच यामध्ये आपल्याला कबाब सोडायचे आहेत. गॅस मीडियम टू हाय हीटवरच ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम जर लो ठेवली तर आपले कबाब तेलकट होऊ शकतात. एक दोन ते तीन मिनिटानंतर दुसऱ्या बाजूने त्यांना सुंदर सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता यांना एकदम खरपूस सोनेरी रंग आलेला आहे. इथे आपले कबाब आता खाण्यासाठी तयार आहेत. चला तर मग प्लेटिंग करून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.